डिव्हिजन ऑफिसर विलास आल्टे कर्तव्यदक्ष समाजसेवक राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या वतीने गेल्या 15 ते 20 वर्षापासून लातूर जिल्ह्यामध्ये 24 प्रकारचे संस्कार प्रशिक्षण शिबिर राबवून नीतिमान माणूस घडवण्यासाठी सतत प्रयत्न करणारे व समाजामध्ये सलोखा प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्नशील असल्यामुळे महाराष्ट्र पोलीस मित्र सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने देण्यात येणारा कर्तव्यदक्ष आदर्श समाजसेवक राज्यस्तरीय पुरस्काराने भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचे डिव्हिजन ऑफिसर आयुष्मान विलास निवृत्तीराव आल्टे यांना प्रदेश उपाध्यक्ष बालप्रसाद सोमानी, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चव्हाण साहेब आणि लातूरचे महापालिकेचे माजी उपमहापौर चंद्रकांत बिराजदार, संघटनेचे संस्थापक सचिव सुफी सय्यद यांच्या हस्ते प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन पत्रकार भवन, लातूर येथे सन्मानित करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमासाठी पत्नी सुनीता आल्टे, मुलगी निशिगंधा आल्टे, गौतमी आल्टे, मोठे बंधू ज्ञानोबा आल्टे, भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक प्राध्यापक बापूसाहेब गायकवाड, समता सैनिक दलाचे जिल्हा उपाध्यक्ष major general Rajaram Sable, division officer Vikas Dantarao, company commander Arjun Kamble, Rajendra Kshirsagar, जिल्हा सचिव आनंद डोनेराव, राजाभाऊ उबाळे, दयानंद वाडीकर, वंचित बहुजन आघाडी IT Latur जिल्हा प्रमुख राहुल सोनोने, पत्रकार BM Kamble उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.